छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने तुळापुरात हत्या केली. यावेळी महाराणी येसुबाई आणि शाहू रायगडावर अडकले होते. आपलं हजारोंचं सैन्य घेऊन जुल्फिकार खान रायगडाला वेढा घालून बसला होता. स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज यांच्या मागे मोगलांचं सैन्य लागलं होतं. या गडावरून त्या गडावर असा त्यांचा दिनक्रम झाला होता. 6 लाखांचं बलाढ्य सैन्य घेऊन औरंगजेब महाराष्ट्रात वावरत होता. आणि या सगळ्यात अजून भर म्हणजे अनेक लोक औरंगजेबाला जाऊन फितूर होत होते. वतन आणि धनाच्या लाभापोटी आपल्यांच्याच अंगावर शस्त्र उगारत होते. सर्वत्र अंधकारमय वातावरण झालं होतं. शिवरायांच्या संपत चाललेल्या स्वराज्यावरील सूर्य पुन्हा उगवेल का असा प्रश्न प्रत्येकाला पडला होता. पण याच संकट समय छत्रपती शिवरायांच्या तालमीत तयार झालेल्या दोन सरदारांनी पुढाकार घेतला. ते दोन सरदार म्हणजे सरसेनापती santaji ghorpade आणि धनाजी जाधव. संताजी आणि धनाजी महाराष्ट्रातील सर्व संकट डोळ्यानं पाहत होते. आता त्यांनाच यातून मार्ग काढायचा होता. संभाजी महाराजांची हत्या केल्यापासून औरंगजेब भीमा नदीकाठी तुळापूर येथे छावणी करून होता आणि तेथूनच तो महाराष्ट्रातील गडकोट घेण्यासाठी मोहिमा पाठवत होता. या बादशाच्या छावणीवरच हल्ला चढवावा आणि मोगली आक्रमणाचे केंद्रस्थानच धास्तावून टाकावे अशी अचाट कल्पना संताजी आणि धनाजी यांना सुचली. त्याप्रमाणे त्यांनी आपल्या फौजा गोळा केल्या व ते शंभू महादेवाच्या डोंगराकडे आले. तेथे ठरले की बादशाही छावणीवर संताजींनी हल्ला करावा व त्याचवेळी फलटण बारामती भागात असणाऱ्या रणमस्त खान व शहाबुद्दीन खान या खानांचा समाचार धनाजींनी घ्यावा. धनाजींनी संताजींच्या मदतीस विठोजी चव्हाण हा दुसरा शूर सेनानी व 2000 स्वार दिले. याशिवाय संताजींचे भैरजी व मालोजी हे दोन बंधू सोबत होते. या अगोदर संताजींचे वडील माळोजी घोरपडे स्वतः संगमेश्वरी छत्रपती संभाजी महाराजांचा जीव वाचवण्यासाठी धारातीर्थी पडले होते. या मोहिमे अगोदर संताजींनी जेजुरीच्या खंडोबाचे दर्शन घेऊन दुसऱ्याच दिवशी त्यांनी मध्यरात्री तुळापूरकडे प्रयाण केले. तुळापूर येथे बादशाची छावणी होती. औरंगजेबाच्या छावणीच्या 3 कोसांवर पहारेकरांनी संताजींना अडवले. औरंगजेबाच्या छावणीतील हिंदू सरदार शिर्के आणि मोहिते यांच्याकडील छबण्यास आम्ही गेलो होतो, आता फिरून माघारी जात आहोत असे कारण संताजींनी त्यांना दिले. कारण बादशाच्या छावणीतील सैन्यांवर मराठ्यांची चांगलीच नजर होती. बादशाच्या सैन्यांनी संताजींच्या सैन्याला मार्ग दिला. बादशाच्या सैन्यानं नकळत भयंकर वादळच ओढावून घेतलं होतं. यानंतर अतिशय वेगानं संताजींचं सैन्य छावणीच्या मधल्या भागात पोहोचले. हर हर महादेव आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी संपूर्ण आसमंत दुमदुमून निघालं आणि एकच मोगली सैनिकांची कापाकापी सुरू झाली.
संताजी, बहिर्जी, मालोजी, विठोजी सरळ बादशाच्या छावणीकडे धावू लागले. वाटेत येईल त्याला कापत सगळे पुढे जाऊ लागले. त्यावेळी संताजींचे एकच लक्ष आणि तो म्हणजे औरंगजेब. औरंगजेब त्या दिवशी संपणारच होता, पण नेमका त्यावेळी औरंगजेब तिथं नव्हता. तो कुठे होता हे कळत नाही, पण त्यावेळी तो वाचला हेच खरं. काहींच्या मते तो आपल्या मुलीच्या तंबूमध्ये गेला होता, तर काहींच्या मते तो मराठ्यांच्या गोंधळामुळे घाबरून पळून गेला होता. औरंगजेबाच्या लाखोंच्या सैन्यात घुसणं हे काही सोपं नव्हतं, पण स्वतः शिवरायांच्या तालमीत शिकलेल्या या मावळ्यांना हे सहज शक्य झालं. दारुण आणि नाच गाण्याने रंगून गेलेलं मोगली सैन्य आता कुठे झोपलं होतं, तोच मराठ्यांनी हल्ला केला होता. संताजींना आता जास्त वेळ घालवण्यात अर्थ नव्हता. संताजींनी आणि त्यांच्या साथीदारांनी औरंगजेबाच्या त्या गुलालबार नावाच्या छावणीचे तनावे कापले. संताजींनी औरंगजेबाच्या तंबूवरचे ते दोन सोन्याचे कळस कापले. त्याचबरोबर संपूर्ण हिंदुस्थानचा बादशाह असणाऱ्या औरंगजेबाची ती छावणी जमिनीवर कोसळली. ज्या वेगानं मराठे आले त्याच वेगानं औरंगजेबाचं नाक कापून ते निघून गेले. तिथून ते सरळ सिंहगडच्या पायथ्याशी पोचले. सिंहगडचा किल्लेदार सिदोजी गुजर यांनी खाली येऊन संताजींचे स्वागत केले, जखमी सैनिकांची मदत केली. दुसऱ्याच दिवशी संताजींनी ठरवले, आता तडाखा द्यायचा तो रायगडाला वेढा घालून बसलेल्या जुल्फिकार खानाला. संताजींच्या त्या सैन्यानं गनिमी काव्याने जुल्फिकार खानाच्या सैन्यावर सुद्धा हल्ला केला, कित्येकांची कत्तल केली. पण खानाच्या भल्या मोठ्या सैन्यापुढं संताजींच्या मुठभर सैन्याचा काय टिकाव लागणार? तरीसुद्धा संताजींनी खानाचे बरेच नुकसान करून त्याचे 5 हत्ती घेऊन ते पन्हाळगडावरती राजाराम महाराजांच्या दर्शनास गेले. इकडे ठरल्याप्रमाणे धनाजी जाधवांनी बारामतीजवळ रणमस्त खान आणि शाबुद्दीन खान यांना झोडपून काढले. त्यामुळे ते बादशाह किंवा जुल्फिकार खान यांच्या मदतीला येऊ शकत नव्हते. सगळीकडे वातावरण अंधकारमय झालेलं असताना या घटनेनं मराठ्यांच्यात एक नवचैतन्य निर्माण झालं. प्रत्येकाच्या मनात लढण्याचा निर्धार पक्का झाला. या घटनेनंतर छत्रपती राजाराम महाराज देखील खूप आनंदी झाले. त्यांनी santaji ghorpade यांना ममल कतमदार, बहिर्जींना हिंदूराव, मालोजींना अमीर अल उमराव तर विठोजी चव्हाणांना हिम्मत बहादर ही पदवी दिली. संताजी घोरपडेंच्या पराक्रमानंतर मराठ्यांच्यात एक अशी ऊर्जा आणि आत्मविश्वास निर्माण झाला की संभाजी महाराजांच्या हत्येनंतर आणि रायगडाच्या पाडावानंतर मराठ्यांना 18 वर्ष फक्त विजयच मिळत गेला आणि औरंगजेबाला एका एका विजयासाठी तरसावे लागले. शेवटी औरंगजेब संपला, पण त्याला विजय काही मिळाला नाही. यानंतर संताजींबद्दलचा जो धसका मोगली सैन्याने घेतला यामुळे मोगलांचा आत्मविश्वास कायमचा ढासळून गेला आणि मराठे कधीच हरणार नाहीत हीच गोष्ट त्यांच्या मनात पक्की झाली. पुढे संताजी घोरपड्यांचा दुर्दैवी अंत झाला नसता तर कदाचित औरंगजेब हा संताजींच्याच तलवारीने मेला असता, पण तसंच झालं नाही. परंतु संताजींच्या या स्वराज्य निष्ठेला इतिहास कधीच विसरणार नाही.